अंगणवाडीमध्ये धूम.
नमस्कार. आपण आठवड्यातून तीन दिवस अंगणवाडीमध्ये मुलांसोबत लहान गटात क्रियाकृती घेणार आहोत. सोमवार, बुधवार आणि शुक्रवार दररोज पंचेचाळीस मिनिटे क्रियाकृती असतील. यामध्ये उपस्थिती, पुनरावृत्ती, गाणे, गोष्ट, अंक अक्षर वाचन आणि गृहपाठ असेल. आता आपण आठवड्यातून तीन दिवस मुलांबरोबर कोणत्या क्रियाकृती घेणार आहोत ते जाणून घेऊया. चला जाणून घेऊया सोमवारी करावयाच्या क्रियाकृती. हजेरी. मुलांचे नाव पुकारल्यानंतर आपल्या जागेवर उभे राहून नमस्ते टीचर बोलण्याची सूचना द्या. आता मुलांकडून टोपी, बेल्ट, बूट क्रियाकृती करून घ्या. जसे टोपी बोलल्यानंतर हात डोक्यावर, बेल्ट बोलल्यावर कमरेवर आणि बूट बोलल्यावर पायावर ठेवायचे आहेत. यानंतर शुक्रवारी आपण कोणती क्रियाकृती केली होती आणि शनिवारी आईने कोणती गोष्ट सांगितली त्याबद्दल मुलांना विचारा आणि चर्चा करा. यानंतर बेरीज वजाबाकी शिकवा. त्यानंतर उंदीर मामा उंदीर मामा कुठे चाललात बालगीत घ्या. आता मागील आठवड्याप्रमाणे वेगवेगळ्या वस्तूंचे वर्गीकरण करण्याची क्रियाकृती घ्या. त्यानंतर स्वतःमधली एक चांगली गोष्ट सांगण्याची क्रियाकृती घ्या. शेवटी फुग्यांचे चित्र काढण्याचा गृहपाठ द्या. बुधवारी करावयाच्या क्रियाकृती. हजेरी. मुलांना आपली वेळ आल्यावर आपल्या जागेवर उभे राहून येस मॅम बोलण्याची सूचना द्या. आता कोणती वस्तू कोठे घातली जाते क्रियाकृती करून घ्या. जसे बांगडी बोलल्यावर हात, टोपी बोलल्यावर डोक्यावर हात ठेवायचा आहे. अशा प्रकारे घालायच्या वस्तूंची नावे घेऊन क्रियाकृती करून घ्या. त्यानंतर सोमवारी आपण कोणती क्रियाकृती केली होती त्याबद्दल मुलांना विचारा आणि चर्चा करा. त्यानंतर पॅटर्न कॉपी करण्यास शिकवा. यानंतर मुलांना आनंद गोष्ट सांगा. गोष्ट सांगितल्यानंतर गोष्ट कशी वाटली, गोष्टीवर आधारित सोपे व कठीण प्रश्नही विचारा. आता मुलांना गोष्टीवर आधारित चित्र काढण्यास प्रोत्साहन द्या. मुलांनी काय चित्र काढले आहे ते नक्की विचारा. त्यानंतर रशी उडी क्रियाकृती करून घ्या. शेवटी गृहपाठ तपासा. शुक्रवारी करावयाच्या क्रियाकृती.
हजेरी. मुलांना आपली वेळ आल्यावर आपल्या जागेवर उभे राहून गुड मॉर्निंग मॅम बोलण्याची सूचना द्या. आता फांदीला एक धागा किंवा रशी बांधून मुलांना द्या. एक, दोन, तीन बोलल्यावर लवकरात लवकर धागा गुंडाळायचा आहे. जो सर्वात आधी धागा गुंडाळेल तो जिंकेल. आता बुधवारी आपण कोणती क्रियाकृती केली होती त्याबद्दल मुलांना विचारा आणि चर्चा करा. यानंतर आपले मदतनीस या विषयावर मुलांबरोबर गप्पा गोष्टी करा. आपले मदतनीस कोण कोण आहेत, ते काय काम करतात, तुमचे आई वडील काय करतात, तुम्हाला काय बनायचे आहे इत्यादी प्रश्न विचारा. आता कोंबडे दादा उठा उठा बालगीत घ्या. यानंतर आपल्या मदतनीसांचा अभिनय करून घ्या. यानंतर मोठा बॉल उडवा, मोजा आणि लिहा क्रियाकृती करून घ्या. शेवटी हसणारा आणि उदास चेहरा बनवून आणण्याचा गृहपाठ द्या. मुलांबरोबर घेतलेल्या क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.